नमस्कार मित्रांनो, आपण चाललो आहे आत्ता कानिफनाथ मंदिराकडे. या साईडला पूर्ण शेती आहे आणि समोरच पाहताय तुम्ही असा हा सुंदर रोड बनवलेला आहे. मंदिरावरती डोंगरावरती बसलेला आहे आणि छान प्रकारे असा निसर्ग तुम्हाला बघायला भेटतोय. सुंदर वाटतंय खूप. आता खरं तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे झाडे थोडीफार सुकले आहेत प्रमाणात. आणि आता वरती जात आहे आपण. इथे एक छोटंसं मंदिर आहे. गेटातनं आपण आतमध्ये गेलेलो आहे आता. समोरच एंट्री गेट आहे. समोर पाहताय तुम्ही श्री क्षेत्र कानिफनाथ मंदिर. खूप छान नक्षीकाम केलेलं आहे. तर पायऱ्यांनी वरती जायचं आहे. वरती गेल्यानंतर तुम्हाला या उजव्या साईडला पाण्याची सोय आहे भक्तांना पाणी पिण्यासाठी. समोर पाहताय तुम्ही मंदिर खूप छान आहे. या साईडला नाथांचं आतमध्ये आलेलो आहे आपण. खूप छान बैठक व्यवस्था आहे इकडं या साईडला. किती छान वाटते पहा, हवा खूप छान येते. हा आहे गाभारा. विठ्ठल रखुमाई मंदिर आहे हे. माऊलींचं दर्शन घ्या.
हनुमान आहेत हे. या साईडला शिव हनुमान मंदिराकडे चाललो आहे आपण आता. खूप छान दर्शन होत आहे.